सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून, आमदार फंडातून जो विकास या शहराचा आणि तालुक्याचा होणं अपेक्षित होतं तो विकास झाला नाही आणि म्हणून त्याबाबत आमची टोकाची भूमिका आहे की हा विकास आम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये करायचा आहे. आणि जत शहरातल्या सुज्ञ मतदारांना मी नम्रपणे सांगतोय की गेल्या 50 वर्षात जत शहरामध्ये जेवढा निधी आला नाही त्याच्या कितीतरी पट जास्त निधी डॉक्टर हरळी साहेब आणि आमच्या टीमला तुम्ही निवडून द्या, एक वर्षाच्या आतमध्ये तो आम्ही आणून देतो. एक वर्षाच्या आतमध्ये म्हणजे 50 वर्षाच्या, मी 5 वर्षाचं बोलत नाही. ग्रामीण भागात फिरताना माझी भूमिका आहे की मी 5 वर्षात देतो 50 वर्षाचा निधी, पण मी जत शहरासाठी अशी भूमिका घेतली आहे आणि ती अत्यंत विचारपूर्वक घेतली आहे की 50 वर्षात जेवढा निधी या शहराला मिळाला नाही त्याच्या कितीतरी पट जास्त निधी आम्ही शहरासाठी देणार आहोत. आणि त्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांना मला नम्रपणे सांगायचं आहे, तुम्ही अशी निवडणूक लढवायला लागलाय की ज्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये नोंद होणार आहे. तुम्ही अशी निवडणूक लढवायला चाललाय की ज्या निवडणुकीमुळे या शहराचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलणार आहे. सगळं शूट करून ठेवलंय मी. मी जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बोललो होतो की जत शहर तुम्ही ड्रोनला शूट करून घ्या, मी शूट केलेलं आहे. जत शहर मी आता तुमच्याशी बोलताना आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक सत्तेमध्ये बसल्याच्या नंतर या शहरामध्ये काय बदल होणार आहे हे संपूर्ण शहराला आम्हाला दाखवून द्यायचं आहे. आणि त्यामुळे कोण कुठं गेलं, कोण काय करतंय, कोणाच्या अलाईन झाल्या, याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं घेणं देणं या जत शहरातल्या लोकांशी आहे आणि लोकांची भूमिका काय आहे ते आम्हाला समजले. लोकांची भूमिका क्लिअर कट अशी आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष हा खुर्चीवरती बसला पाहिजे, ही या शहरातल्या लोकांची भूमिका आहे. त्यामुळं कुणी आला, कुणी गेला, कुणी काय बोलला याच्याशी फार महत्व नाही आहे. कारखान्याच्या बाबतीतली भूमिका आमची क्लिअर आहे की कारखाना हा सभासदांचा झाला पाहिजे आणि शहरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सभासद आहेत की ज्यांनी 4000 रुपये त्या काळामध्ये जेव्हा सोन्याचा भाव 4000 रुपये तोळा होता तेव्हा तो सभासद शेअर्स खरेदी केला होता. म्हणजे आता 22,500 सभासदांची एका शेअरची किंमत ही एक तोळा सोन्याची जेवढी किंमत आहे तेवढी किंमत होते. आणि त्यामुळं कारखाना आमचा हक्काचा आहे, तो आमचा अजेंडा आहे, तो निवडणुकीचा अजेंडा नाही आहे. तो अजेंडा सभासदांचा कारखाना झाला पाहिजे, तो आमच्या तालुक्यातल्या जनतेचा कारखाना आहे आणि तो मिळवण्यासाठी जे काय करावं लागेल ती करायची तयारी ही सभासदांची आहे, शेतकऱ्यांची आहे आणि कार्यकर्ता म्हणून माझी आहे. त्यामुळे ती लढाई तर आमची सुरू राहील. या निवडणुकीच्या पूर्वीच आम्ही शेतकऱ्यांचा सगळ्या म्हणणं आहे की एक मोर्चा तुम्ही कारखान्यावरती काढा आणि मग उद्या आम्ही त्याची तारीख डिक्लेअर करून आम्ही मोर्चा पण काढणार नाही. लोकांना वाटायला अरे निवडणूक लागली ते विसरले का, ते विसरत नाही. आता तुतारी पूर्णपणे गायब झालेली आहे. म्हणजे जिल्ह्यातलं हे एकमेव उदाहरण आहे की जे लोक वल्गना करत होते की भाजपला थांबवा, भाजपला थांबवा, त्यांनाच तुतारी गायब करायची एक दुर्दैवी वेळ ही त्यांच्यावरती आलेली आहे. आणि त्यामुळं पूर्ण शक्तीनिशी आम्ही या शहरामध्ये कामाला लागलेलो आहे. एक ब्लूप्रिंट आम्ही शहराची तयार करतोय. शहरातल्या सगळ्या लोकांना आव्हान आहे, काँग्रेसमधल्या पण, राष्ट्रवादीमध्ये काम करणाऱ्या लोकांना पण आमचं एक आव्हान आहे. ज्या दिवशी आम्ही ब्लूप्रिंट या शहराची लोकांच्या समोर सादर करणार आहे त्यावेळेस तुम्ही या शहरातले नागरिक म्हणून तुम्ही त्या कार्यक्रमाला या, मतदार म्हणून नव्हे, आमचे समर्थक म्हणून नव्हे, आमचे सपोर्टर म्हणून नव्हे, परंतु या शहरासाठी काय करणं अपेक्षित आहे याचं एक आम्ही डिझाईन तयार करतोय आणि ते डिझाईन आम्हाला लोकांच्या समोर द्यायचं आहे. चार ओळीचा जाहीरनामा आम्ही हे करू आम्ही ते करू नये, आम्हाला नेमकं काय करायचं आहे याचं प्रीप्लान आम्ही करतोय. गेले 2 महिने आमचं त्याच्यावरती काम सुरू आहे. आम्ही नुसती निवडणूक लढवायची म्हणून लढवायची आणि आमचा नगराध्यक्ष बसवायचा म्हणून निवडणूक लढवायची अशा गोष्टीसाठी आम्ही निवडणूक लढत नाही. आणि म्हणून मायबाप जनतेला माझी विनंती आहे की तुम्ही काँग्रेसला सपोर्ट करणं म्हणजे जत शहराच्या विकासाला खीळ घालणं आहे. काँग्रेसच्या हातात आहे काय? आज बिहारची तुम्ही परिस्थिती बघितली, मोजून 4 रिक्षात मागच्या सीटवरती जेवढे माणसं बसतात तेवढे उमेदवार 4 फक्त निवडून आलेले आहेत. आज 4 आमदार जर बिहार सारख्या एका मोठ्या राज्यामध्ये निवडून येत असतील तर तुम्ही अशा लोकांच्या बरोबर जाणं, सुज्ञ लोकांना, जे कोणी काँग्रेसमध्ये आहेत त्यांच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु ज्या लोकांना या शहराचं काहीतरी पडलंय त्या लोकांनी आमच्या सोबत येण्याची आवश्यकता आहे, त्यांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. कुणी काहीतरी गोपीचंद पडळकरला अडवा म्हणून कुणी प्रयत्न करत असेल, हा मला एकट्याला अडवा, परंतु जत शहराच्या विकासाला तुम्ही कुणी अडवत असेल तर त्याच्या विरोधामध्ये तुमची सगळ्यांची भूमिका असली पाहिजे. डॉक्टर आळणी साहेब एक वेल एज्युकेटेड उमेदवार आहेत, MD gynaec आहेत आणि त्यांचं व्यस्त सगळं शेड्यूल आहे. आता ते इथं उभा असताना सुद्धा तिकडे 2-4 ऑपरेशन सुरू असतील, अशी परिस्थिती असताना सुद्धा आज ते निवडणुकीमध्ये उभे राहत आहेत. लोक मला डॉक्टर वेळ देणार की नाही देणार, डॉक्टर आता त्या दवाखान्याचा राजीनामा देणार आहेत, त्यामुळे आता त्याच्या गोष्टीतच तुम्ही पडू नका. डॉक्टरांच्याकडे एक मोठी टीम आहे आणि आता तंगडी डॉक्टर पण इकडं कुठे गेला डॉक्टर मॅडम, बघा, यांची पण या पण MBBS स्त्रीरोग तज्ञच आहेत, दोघं स्त्रीरोग तज्ञ आहेत. म्हणजे आमच्याकडे जे उमेदवार आहेत हे सगळे उमेदवार आमचे वेल एज्युकेटेड आहेत, चांगले आहेत आणि त्यांना शहरासाठी काहीतरी करायचं आहे. परशुभैया मोरे आणि विक्रम दादा ताड हे दोघं पण त्याच ताकदीचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते. परशुभैयांचा खूप चांगला जनसंपर्क या शहरामध्ये आहे आणि स्वतः गटारीत उतरून गटार उपसणारा कार्यकर्ता, म्हणजे असं त्यांनी काम केलेलं आहे. परंतु त्यांना विनंती करून आम्ही त्याला थांबवलेलं आहे. परंतु नगराध्यक्ष पदापेक्षा मोठा सन्मान पार्टीच्या वतीनं करण्याचा शब्द मी त्यांना दिलेला आहे. नंतर आपले विक्रमदादा तर आता 6 नंबर वार्डातले आपले उमेदवार आहेत, तर त्यामुळे आम्ही सगळे एक दिलानं एक मनानं आम्ही सगळे या निवडणुकीमध्ये पुढे जातोय आणि 1,00,000% आम्ही ही निवडणूक लोकांच्या पाठिंब्यावरती जिंकणार आहोत. विरोधकांना नम्र माझी विनंती आहे, जी काय तुमची ताकद लावायची ती लावा. जयंतरावना सांगा, विश्वजित साहेबांना सांगा, विशाल दादांना सांगा, सगळ्यांना कुणाला सांगायचं त्यांना सांगा. परत म्हणू नका आमचं हे करायचं राहिलं, आमचं ते करायचं राहिलं. तुम्ही जे करायचं ते करा, परंतु ही लोक आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून देणार आहेत. आणि मी स्वतः प्रत्येक गल्ली बोळात जिथं जिथं लोकांना भेटणं अपेक्षित आहे तिथं लोकांच्याकडे जाणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे आणि त्यांची जेवढी काम आहेत, त्यांचं कुठलंही काम असू द्या, आम्हाला त्यांनी सांगावं. एक वर्षाच्या आतमध्ये त्यांचं काम पूर्ण देण्याचा शब्द मी त्यांना घरी जाऊन देणार आहे. त्यामुळे त्यांना काय तयारी करायची करू द्या, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरती जातोय. आज मी तुमच्याशी बोलत असताना एक बैठक मंत्रालयात सुरू आहे आणि जत शहराचा एक भारी प्रोजेक्ट मी तुमच्याशी बोलत असताना मंजूर झालाय. मी तुम्हाला संध्याकाळी किंवा उद्या तुम्हाला पत्र देतो. म्हणजे आम्ही इथं नुसतं नाही, आमचं लक्ष सारखं काहीतरी नवीन घडण्याचं आहे. आणि जत शहराच्या बाबतीमध्ये मी काल सिंधी समाजाची बैठक घेतली, ती लोक बोलले आमचे पाहुणे म्हणजे आम्ही जतला कशाला येऊ, जतमध्ये तुमच्या काय आहे? आता ते म्हणले 7-8 पोरं आमच्या असे की त्यांना मुली देत नाहीत जतमध्ये. मी त्यांना विश्वास दिलाय, एक वर्षाच्या आतमध्ये तुमच्या सगळ्या पाहुण्यांना अभिमान वाटल की मला सुट्टीला जतला जायचं आहे. मी त्यांना काल शब्द देऊन आलोय. म्हणजे मी जबाबदारीने बोलतोय, ऑन रेकॉर्ड बोलतोय. आज ज्या लोकांना वाटतं जतमध्ये काय आहे, त्या सगळ्यांना मला सांगायचं आहे, तुम्हाला जतला आल्याशिवाय वर्षातनं एकदा जमणार नाही अशी परिस्थिती आम्ही आता जतमध्ये निर्माण करतोय आणि त्याच्यासाठीच्या प्रक्रिया आम्ही पूर्णत्वाकडे घेऊन चाललेलो आहे. आणि त्यामुळे आम्ही एक विजन घेऊन या शहराचा विकासाचं एक मॉडेल घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलोय. तर सगळ्या लोकांनी आम्हाला साथ द्यावी एवढी विनंती करतो. मोठ्या संख्येने आमच्या माय माऊल्या, आमचे तरुण सहकारी, वाडवडील लोक सगळे डॉक्टरांना शुभेच्छा देण्यासाठी, आमच्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी आले, त्याबद्दल त्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं धन्यवाद मानतो.